नमस्कार, मी डॉक्टर शारदा गणपत त्र्यंबके, राहणार मिरज, जिल्हा सांगली. आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे संभोग क्रिया कशी करावी. बहुतेकांच्या मनामध्ये प्रश्न येतो, संभोग कसा करावा, कोणत्या प्रकारे करावा आणि त्यामध्ये कोणत्या प्रकारचा संभोग केल्यामुळे आपल्याला आनंद होईल, आपल्या स्त्रीलाही आनंद भेटेल आणि आपल्याला सर्वोच्च आनंद प्राप्त होईल. परंतु संभोग क्रिया ही अशी क्रिया आहे की ती कोणीही कुठेही त्याची माहिती सांगत नाही. ही माहिती तुम्ही तुमच्या आईला, वडिलांना, बहिणीला, भावाला, इव्हन तुमच्या मित्रांनाही ह्याविषयी विचारू शकत नाही. कारण संभोग हा विषय असा आहे, संवेदनशील आहे, नाजूक आहे आणि खाजगी आहे. हा तुम्हाला प्रश्न पडलेला आहे, आपण कोणाला विचारावं, संभोग कसा करावा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संभोग क्रिया कशी करावी, कोणत्या प्रकारे करावी, त्याकरता काय वापरावे ही माहिती मी सांगणार आहे. त्यामुळे आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला मनामध्ये काही शंका असेल तर मला तुम्ही फोनही करू शकता. हां, पहिली गोष्ट मित्रांनो, संभोग म्हणजे काय? संभोग म्हणजे स्त्री आणि पुरुष ह्यांच्यामधील लैंगिक प्रक्रिया. प्रौढ स्त्री आणि पुरुष त्याला संभोग म्हणतात. संभोग हे परमेश्वराने आपल्याला दिलेले एक वरदान आहे. संभोगामुळेच आपल्याला मुले होतात आणि ही सृष्टीही त्यावरच चालू आहे. संभोगासाठी आता तुम्ही कसा करणार संभोग याविषयी तुम्हाला मी वैज्ञानिक आरोग्यदृष्ट्या आणि तुमचे नातेसंबंध कसे टिकून राहतील याविषयी मित्रांनो तुम्हाला माहिती देत आहे. पहिली गोष्ट, संभोग करण्यासाठी तुमचे मन म्हणजे मनाचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे. जसं शरीर महत्त्वाचं आहे तसं मनही महत्त्वाचं आहे. शारीरिक क्रिया करण्यासाठी मानसिक टेन्शन नसावं, ताणतणाव नसावा, जबरदस्ती नसावी, भीती नसावी. म्हणजे संभोग क्रिया करताना तुमच्या मनावर कोणतंही दडपण नसावं, ताणतणाव नसावा आणि जबरदस्ती नसावी. त्याकरता तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या स्त्रीला किंवा स्त्रीने पुरुषाला आनंदी ठेवावं लागेल. तिच्यामध्ये तुमच्याबद्दल आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे.
प्रेम निर्माण झालं पाहिजे, आदर निर्माण झाला पाहिजे. ज्यावेळेस आपले मन स्वच्छ असेल, चांगले असेल, ज्यावेळेस आपल्या लाईफ पार्टनरला आपल्या मनावर प्रेम असेल, त्यावरच ती आपल्या तिचं शरीर किंवा आपलं शरीर एक होऊन मिलन होऊन संभोग क्रिया होते. मित्रांनो, संभोग क्रिया करताना महत्त्वाचं काय? तुमचं मन. मन जर तुमचं पवित्र असेल, तुम्हाला समोरच्या व्यक्तीबद्दल आदर असेल, प्रेम असेल, तर आपोआपच संभोग क्रिये करण्याकरता तुम्हाला आनंद भेटेल. संभोग क्रिया करण्याच्या वेळेस तुमचं जे रूम आहे, वातावरण आहे, ते आराम आरामदायी असावं. तुमच्या मनामध्ये भीती नसावी, जबरदस्ती नसावी आणि दडपणही नसावं. पहिलं हे झालं तुमच्या मनाचं. आता शरीराचं, शरीर हे तुमचं स्वच्छ असावं. स्वच्छ म्हणजे आंघोळ केलेली असावी, सुंदर स्वच्छ कपडे घातलेले असावेत किंवा एखादा सुंदर छानसा सेंट मारलेला असावा. त्यामुळे आपल्या लाईफ पार्टनरला आपल्या शरीराची दुर्गंधी येणार नाही. म्हणजे मित्रांनो, तुम्ही शरीराचं म्हणजे यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे तुमचे दात स्वच्छ घासलेले असावेत, केस धुतलेले असावेत आणि पुरुषांनीही आपले सॉक्स किंवा बुटं हे बेडच्या बाहेर काढून ठेवणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, तुम्ही जिथे संभोग करता ती खोली, ती जागा आरामशीर असावी, स्वच्छ असावी, हवेशीर असावी आणि तुमच्या बेडरूममध्ये कोणत्याही एखाद्या पक्षाचं, पक्ष म्हणजे जोडी, जोडी असणाऱ्या पक्षाचं चित्र लावावं. म्हणजे आपल्याला मनापासून आपले जे सिक्रेशन आहेत, हॉर्मोन आहेत, डोपामिन हार्मोन, टेस्टो हार्मोन किंवा कोणते हार्मोन आपल्या शरीरामध्ये लो हार्मोन, असे हार्मोन सिक्रेट होऊन तुम्हाला संभोगासाठी उत्तेजना भेटेल. मित्रांनो, हे तुम्हाला मी संभोगासाठी शारीरिक आणि मानसिक कशी तयारी करावी हे तुम्हाला सांगितलेले आहे. ह्या व्हिडिओमध्ये आणखी एक तुम्हाला सांगते, संभोग क्रिया हा शब्द फार सुंदर आहे. त्यामध्ये संभोग तुम्ही चांगले केल्यामुळे तुमचं मनही शांत होणार, तुम्हाला बी पी सारखे आजार, शुगर सारखे आजार होणार नाही. आणि काही लोकांना फार इच्छा असते आपण संभोग अर्धा तास करावा, फार करावा, परंतु त्यांचे लिंग साथ देत नाही. याला कारण काय? तुमच्या शरीरामध्ये तुमच्या लिंगाला न येणारी ताठरता, म्हणजेच काय, इरेक्टाईल डिस्फंक्शन. तुमच्या लिंगामध्ये रक्त ब्रेनमधून येतं. जर तुम्हाला दडपण असेल, भीती असेल किंवा काही मानसिक ताणतणाव असेल, इरेक्शन येणार नाही, फक्त पाच मिनिटच इरेक्शन राहतं. त्यासाठी तुम्हाला माझ्यासारख्या डॉक्टरांकडे जर आले, तुम्हाला जे हॉर्मोन कमी आहेत, म्हणजे जे हॉर्मोन आपल्या पुरुषत्व म्हणजे नपुसकत्व दूर करण्यासाठी जे हॉर्मोन असतात त्याचे आपण इंजेक्शन देऊ शकतो. शिवाय लिंगामध्ये ताकद नसेल, रक्तपुरवठा तुमच्या लिंगाला होत नसेल, त्याची जाडी कमी असेल, लांबी कमी असेल तर विशिष्ट प्रकारचं shock therapy, P R P therapy आपल्या दवाखान्यामध्ये उपलब्ध आहे. ही सुरुवातीला काय करा, तुमच्या स्त्रीला छानसा सुंदरसा स्पर्श करावा, अलगद स्पर्श करावा, चुंबन घ्यावे आणि त्यामुळे त्या स्त्रीला आल्हाददायक वाटेल. कोणतीही स्त्री सुरुवातीला तिच्यामध्ये उत्तेजना नसते, त्यामुळे तुम्ही नेहमी तिला प्रेमाने आलिंगन करा, स्पर्श आल्हाद म्हणजे सुंदरसा स्पर्श करा, चुंबन घ्या. तिला तुमची परिस्थिती जर चांगली असेल तर महिन्यातून एखादी साडी आणा, एखादा दागिना आणा, दोघे जर हॉटेलमध्ये किंवा बाहेर फिरायला जा, त्यामुळे तिलाही बरं वाटेल, तिला तुमच्याबद्दल प्रेम वाटू वाटेल. आणि स्त्रीने सुद्धा पुरुषांच्या जेवणाची काळजी घ्यावी, त्याच्या शरीराची काळजी घ्यावी. त्याला बाहेरून आल्यानंतर, ऑफिसमधून आल्यानंतर मानसिक टेन्शन देऊ नये. एकंदरीत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय सांगत आहे, ह्या ज्या क्रिया आहेत तुम्ही ह्या घरी करू शकता. काय एकमेकांचा आदर, प्रेम हे करणार तुम्ही, परंतु शारीरिक जर व्याधी असेल, म्हणजे शारीरिक म्हणजे कोणत्या स्त्रीचं छाती कमी असेल किंवा तिला बाकीचे काही स्किन डिसीज असतील किंवा गर्भाशयाचे काही आजार असतील, पांढऱ्या अंगावर जात असेल, लाल अंगावर जात असेल किंवा इतर काही स्त्रियांना व्याधी असतात कोणत्या जननेंद्रिय संबंधित, त्या आपल्या दवाखान्यामध्ये येऊन ट्रीटमेंट घेऊ शकतात. आणि बहुतेक स्त्रियांना संभोग करण्याची इच्छा निर्माण होत नाही. का? कारण त्यांना जे योनी भा भाग आहे तो कोरडा पडलेला असतो, शुष्क झालेला असतो, हॉर्मोन कमी झालेले असतात. त्या हॉर्मोनच्या गोळ्या किंवा योनीसाठी उत्तेजनार्थ काही नैसर्गिक औषधं आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. मैत्रिणींनो, तुम्हालाही संभोग करावा वाटतो, परंतु मनापासून इच्छा होत नाही आणि त्यामुळे तुम्ही शांत बसता, स्वतःच्या मनाला मारता. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्हाला जर संभोग करण्यासाठी शरीर साथ देत नसेल तर आपली मैत्रीण शारदा गणपत त्र्यंबके तुम्हाला निश्चितच सहकार्य करेल. शिवाय पुरुषांच्या बाबतीतही मित्रांनो, तुम्ही बेडरूममध्ये जाता, तुम्हाला बायकोना बायकोलाही बोलता येत नाही, माझं लवकर शीघ्रपतन होतं, मला संभोग करायची इच्छा निर्माण होत नाही. त्यामुळे काय करा तुम्ही, तुमचं लिंग जर ताठ होत नसेल, संभोग जास्त वेळ करू शकत नसाल, त्यामुळे आपल्या दवाखान्यामध्ये तुम्ही जर आले तर तुम्हाला विशिष्ट प्रकारचे छानसे काढे, चूर्ण, इंजेक्शन देऊन तुम्हाला संभोग प्रक्रिया जास्त वेळ करता येईल.
ह्याची गॅरंटी मी शारदा गणपत त्र्यंबके तुम्हाला ह्या यूट्यूबद्वारे तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेले आहे संभोग क्रिया कशी करावी, परंतु हा व्हिडिओ फार मोठा झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संभोग क्रिया करण्याकरता कोणत्या गोष्टीचा वापर करावा, कशा प्रकारे करावा हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा. मी जे सांगितलं आहे ते तुम्ही अंमलात जर आणलं म्हणजे लाईफ पार्टनरचं मन, प्रेम, आदर केला तर निश्चितच तुम्हाला फायदा होईल आणि तुमची स्त्री तुमच्याशी संभोग करण्यामध्ये तयार होईल. संभोग करण्याकरता तुम्ही काही गर्भधारणा नसेल पाहिजे तर तुम्ही काही कंडोम वापरा, काही गोळ्या वापरा, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय स्वतः काहीही मेडिसिन घेऊ नका. त्यामुळे मैत्रिणींनो, मित्रांनो, माझ्या सख्यांनो, तुम्ही काही संभोगामध्ये तुम्हाला अडचण होत असेल तर आपल्या दवाखान्यामध्ये या, तुम्हाला मी काउन्सिलिंग करेल आणि तुमच्या दोघांमध्ये जी संभोगक्रिया आहे त्याला काय कमी पडत आहे ते मी तुम्हाला माझ्या मते चांगला सल्ला देईल, औषधोपचार करेल. नमस्कार, मी डॉक्टर शारदा त्र्यंबके. नमस्कार.